नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तू ही रे माझा मितवा या मालिकेत आपण बघणार आहोत की आता मात्र सुषमाला म्हणजे ईश्वरीच्या आईला वल्लरीने बघितलेलं असतं, त्यामुळे ती प्रचंड घाबरते आणि ती म्हणू लागते की आता ही इथे आली आहे म्हणजे आता मी पूर्णपणे आयुष्यातनं उठून जाईल, कारण माझे सगळे रहस्य गुपित हिला माहिती आहे. आणि आता मात्र अर्णवच्या आईला माहिती होतं, पण ती तर काही इथे येऊ शकत नाही, पण आता ही आली आहे, आता सगळं संपलं असं म्हणून ती खूपच पॅनिक होते आणि डोक्याला वगैरे हात लावून घेते, फार टेन्शन घेते की आता कसं होणार. आणि हिने मोठा प्लॅन बनवला आहे सूड घ्यायचा, हिने मुद्दामूनच ईश्वरीला आमच्या घरामध्ये पाठवलं आहे अर्णवच्या मागे आणि जर असं काही झालं तर मग काही खरं नाही, मला काहीतरी हालचाल करायला हवी असं म्हणून ती आता खूपच स्वतःला त्रास करून घेत असते की आता काही खरं नाही, सुषमा माझं सगळं गुपित सगळ्यांना सांगेल आणि मी आयुष्यातनं उठेल अशी ती स्वतःशीच बडबड करत असते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की अर्णव मात्र ईश्वरीला म्हणत असतो की उगाचच मला सल्ले दिलेले आवडत नाही, त्यामुळे शांत राहायचं. दुसरीकडे ईश्वरी म्हणते असंच असतं, ज्याचं करावं भलं तो म्हणतो माझंच खरं. तर अर्णव म्हणतो काय? तर तेव्हा ती म्हणते काय नाही सर, पुढे चला, उगाचच एका जागेवर कशाला थांबायचं ना, आयुष्यात पुढे तर जायलाच हवं. आणि असं म्हणून ती अर्णवला गाडी पुढे घ्यायला लावते. दुसरीकडे मात्र आता वल्लरी टेन्शनमध्ये असते आणि ती म्हणत असते की काही झालं तरी सुद्धा माझं गुपित कोणालाच कळणार नाही. तर मात्र ईश्वरीची आई समोर आल्याचा तिला भास होतो आणि ती म्हणत असते की आता तू संपली, जरी इकडे अर्णवची आई नसली तरी सुद्धा मी आता सगळ्यांना तुझं सगळं काही गुपित सत्य सांगणार आहे आणि हे तू लक्षात ठेव. त्यामुळे वल्लरी पुन्हा एकदा प्रचंड घाबरते. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.